नमस्कार, Vivek Amdaskar Creations चॅनलच्या या कोकणातल्या भागात मी विवेक तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत एक कोकणातला पारंपरिक पदार्थ. पदार्थ बोलण्यापेक्षा ती जी पद्धत आहे बनवायची ती पारंपरिक आहे. त्याला इथे मुंबरातली मच्छी म्हणतात. म्हणजे जी मच्छी आपण शिजवतो ती मुंबरात घालून. आता हे मुंबर काय हे आपण व्हिडिओमध्येच पुढे पाहू. अरे हो, आता हे जे आपण पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत ते दाखवायला माझी मावशी आली इथे, तर आपण ती रेसिपी पाहूया काय आहे ती. चला तर मग.
काय करत?
आख्याना पेटवतलं. दादा, तुझं कोयता काय लागत नाही.
माझा नाही, तो मावशीनेच आणलेला आहे. हे कोण लिटिल शिंगम ना?
कुठे ठेवली मग अशी? तिथे ठेवतो आंब्याच्या झाडाखाली. fish पकड.
काय कोमियाचे
बांधायला.
मग अशी पानं आणली, त्याचे दोर आहेत ते.
हे हे बघ.
त्या
पानांच्या पत्रावळी करायच्या.
अशा.
मिक्सर झालं ह्या सगळा पाट्यावर वाटायचा.
काय बाजू घे.
काय नाही असं नाही ना.
आणि
एक लटकी केलंय आणि बटाट्याची भाजी केलंय. मस्त झाली आहे ना?
भाकरी बरोबर मिश्र.
मी करतलय, चल आपण.
मी करतोय.
मग देतो तुला.
नाही. येता येता माका येता येता.
हा मग देतोय तुका.
कोयता आणलाय.
होय. कसली पानाची? कुंब्याची.
कोंबियाची पानं. दिसली? दिसली काय? कोणाला दिसली कोंबियाची पानं?
हे बघा समोर मला दिसली.
हळू हळू दगड बघ आणि चाल. इकडून इकडून ये बा. करवंद करवंद दे बघ, करवंद.
मी करतोय फोटो, मी
अरे होय,
अरे करवंद
करतोय फोटो.
हे बघ करवंद किती आहेत.
बघा. हे पकड आणि उभा राहा. पकड हातात.
कशाला?
हे पकड आता. काय करायचंय माशाचे? चल लवकर.
हे आहे कुंब्याचं झाड. अरे करवंद इथे आहेत माहीतच नाही.
आपण नेऊया काही करवंद.
ना, मला खाली ठेवायचे, माझे हात दुखतात ना.
घे उचल.
नको नको नको, माझे दे दे मामा.
मासे खावचे आहेत ना? मासे खावचे आहेत ना?
मी
घरी घरी गेल्यावर देतोय.
नाही, तसं नाही, तसं नाही, हे तू घे आणि मी फोटो काढ.
अरे होय, पडशीत. हा तू ये घे, मी फोटो काढतोय तुझो.
नाही, मी फोटो काढतो तू.
करवंद काढणार.
थांब, आपण करवंद काढूया.
थांबा, हे घे हे घे, थांब.
हे बघ करवंद,
मामा खाली ठेवतो मी, माझे हात दुखतात. दे ना माका, माका दे ना.
करवंद बघ,
दाखवते करवंद घ्यायला, घर नको करायला. द्रोण थांब, इथेच थांब, तू देते.
ड्रोन.
चल ना, चल जातो ना.
काटा कुठे गेला करवंदाचा?
हा बघ, पडशीत. थांब, वाईट थांब. वातावरण मस्त झालंय, पावसाचं वातावरण.
म्हणून
हे पडशील.
कुठे पळतो रे? हे घ्या, 20 रुपये द्यायचे ना करवंद घ्यायचे.
आंबट आहेत.
हे पकड रे,
नाही
हे घे करवंद घे.
नाही, मी फोटो काढणार होतो. दे दे.
आधी मी तुझा फोटो काढतोय, मग तू काढ माझं. हा हे घे करवंद घे.
हे घे, बाकीचे उद्या काढूया.
नको नको, दे दे.
हा उद्याला ठेव.
सगळी एकदम नको.
अरे रे
चला,
आता ह्या कोण घेतला?
तू
मी.
मासे खातलो तू घेतलो.
मासे कोण खातला?
मामा, हे माझं आहे, पकडून ठेव, माझं आहे.
पकडून राहू.
हे वांढरा खा खा खा.
असं डोक्यावर घ्यायचं आणि जायचं.
नाही मम्मा, नाही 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 नाही.
चला.
अरे मम्मी करतोय.
चला.
आधी घरात चल, मग देत आहे.
मम्मा हे बघ ना.
आधी घरात चल.
या रे, ह्या घे ना त्याला.
तुझ्या पोटावर दादा पायांवर आहे.
आधी तुझं फोटो नंतर, आधी तू
हा ये घे.
दे इकडे दे, माझ्याकडे दे.
आधी चल तर.
दे दे.
आजीला हाक मार, सांग करवंद खायला ये म्हणून.
अजय
आजी आजी
करवंद खाऊ घे म्हणून. करंदा पिकली, करंदा.
जा सांग जा.
काय पिकली? करंदा.
मम्मा माझं कुठे गेलं
ती गुडूम म्हातारी आली, लवकर बोलव. हे काय आहे?
कुठे?
आहे, चल चल. आई इतकी पुरे काय बघ.
दे दे ना.
ही करंद वाट ग सगळ्यांना, सगळ्यांना वाट इधर.
जा करून जा, दे जा घरात दे जा.
सगळ्यांना, सगळ्यांना दोन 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 दे.
आजीला दे जा.
कडवत शालू.
अरे वा, अरे वा.
ही पुरे
कन्या ना पुरे पहिले वज झाली.
बाहेर ठेव ना.
हा ते ठेव.
आधी म्हणजे औषध दोन सांगण्याचे दोन.
असंच भरपूर आम्ही काढूक नाही सगळी.
खंय गावली?
माहिती बघ समोरच होत.
खंय
तिकडे.
आंबट.
आंबट ते असतली.
खा.
अरे नाही घे ना.
बस आहे, खा तू.
म्हणजे पत्रावळी लाव खायत.
अरे घे ना.
आता ते काम तुझं.
पलीकडे ठेवून दे, माझ्या हात दुखले.
दुखले कसे ते दुखले?
तिच्या आत टुकले.
तुझे हात नाही दुखले, कॅमेरा दिसतोय तुला.
टुकले.
आऊस काय गेली? आऊस काय गेली?
आज ते बघ काय करता. काय सगळे अडचणीत काय करत.
अख्ख्याला पेटवतलं. दादा तुझं कोयता काय लागत नाही.
माझा नाही तो, मावशीनेच आणलेला आहे. हम्म? काय आला?
ए जरा मी फोटो काढू?
मी काढतोय ना, तुझा फोटो काढतोय मी.
हे बघ, ही लाकडं जमा करा चला.
जा आता उचल लाकडा.
दे जरा मला.
हा, हे लाकडा घरात नेऊन ठेव.
दोन दोन घेऊन जा.
उचल ती. ते नको, ते खालची घे, पाया खालची घे.
छोटे छोटे घे.
अजून घे. हा, आता आजीक नेऊन दे जा.
हे घे.
ते नाही मला जमत.
जमत नाही तुला,
<laughs>
हे बघ, हे बघ किती उचलले.
जमत ते घेऊन जा.
हे बघ किती ताकद आहे मला. मम्मा बघ ना. हे बघ किती ताकद.
भरपूर आहे रे ताकद.
हे कोण लिटिल शिंगम ना?
कुठे ठेवली मग अशी तिथे ठेव जा, जा आंब्याच्या झाडाखाली.
तिथे गाडीच्या तिथे आहे बजा. हळूहळू जा. वातावरण मस्त झालं एकदम ना पावसाचं.
हे माझे फोटो काढतो ना.
हा काढतोय ना. हे काय,
कसं करायचं
ए जानू, ए पावसाचं
हे तू बोल काहीतरी.
असं?
गाणं म्हण रे.
पावसाचं गाणं म्हण. हा बोल.
तिथे उभा राहा आणि म्हण जा, जा.
हा लवकर
नाचून म्हण.
लवकर बोल. हा लवकर.
येणार पाऊस.
Rain, rain, come again, come again to rain. Peter Chiranda to rain, rain, come again.
आता मराठीत बोल.
ये रे ये रे पावसा,
ये रे पावसा,
हा पुढे.
तुला देतो पैसा,
तुला देतो पैसा,
पैसा झाला खोटा,
पैसा झाला खोटा,
पाऊस आला मोठा,
पावसाला मोठा.
ये ग ये ग सरी,
ये ग ये ग सॉरी,
माझे मडके भरी,
माझ्या सारखं फरी,
सर आली धावून,
चोर आली धावून,
मडके गेले वाहून.
मग गेले वाहून, खाली गेले.
मडके गेले नदीत, गेले नदीत वाहून.
दादा याला आग घातली. मग घेऊन येते का?
काय करते आता हे?
खोबरा किसतय माशांका खोबरा लागता ना, खोबऱ्याशिवाय मासे बरे लागायचे ना.
होय, कसले मासे?
बांगडे सकाळी तळेसून इलव ना, त्या चेडवाक सांगले आमच्या देवळात ना ह्या होती आरच्या होती, तर महिनाभर मासेच खाऊक नाही.
हा हा
तर म्हटलं चला आज माशाची चटणी करूया खाऊया. तर चेडू माझं सांग लागला काय मुंबरातले करूया, आमची पणजी आजी करी तसे.
मुंमरातले म्हणजे?
मुंबरातले म्हणजे रकियाच्या ना कुंबियाची पानं आणायची, चटणी वाटायची आणि त्याची पत्रावळ लावायची कुंबियाची, कुंबियाच्या पानाची, कारण ते जाड असतं.
हां. हां.
आणि ते दोन पत्रावळी लावायचे आणि असे मांडायचे आणि ती चटणी भांड्यात सगळ्या ह्या लावायचा, कोकमा, आला, लसूण, कोथिंबीर, मसालो, म्हणजे मिरच्या घालतात. पण आज ह्यो आमचो पांजा म्हणजे जावयांचो भाव, त्याची फॅक्टरी आहे.
मसालो कसलो? पालवांचो?
पानजावय, पानजावय, पालव, पालव मसाले म्हणजे जावयाच्या भावाक पानजावय म्हणतात.
पालव मसालो. होय काय?
हा, मग त्यांच्याच कडचो ह्यो आणलो, म्हटलं बघूया. तर आता ह्या सगळ्या वाटू खाया आणि त्या माशांका लाव खाया आणि त्या पत्रावळीवर ठेवायचा, पाना मांडायची जाड जाड आणि खाली आपल्या ह्याची ना भाताची मुडी कशी बांधतात गवताची, तशी ना ती खाली दोरे मांडायचे हिरवे, म्हणजे कसे कुंबियाचे वले, सुके दोर मांडले तर ते जळतले.
आणि हम्म. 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 हम्म.
मग ते असे मुडियेसारखे दोरे बांधायचे, ते मग तुका दाखवतोय, तुका कळायचे नाही तसे सांगायला. आणि खाली पत्रावळ ठेवली, त्याच्यात पाना मांडली आणि हळद असतं, हळद, ते हळदीची पाना मांडायची आणि ह्या कोलसवायचा आणि असं गोळं ठेवायचो, गोळं ठेवायचो आणि मग ती पत्रावळाची दुडायची, दुडायची आणि परत ती दुसरी पत्रावळ असली त्याच्यावर ठेवायची आणि ते कुंबियाच्या दोरान ओल्या दोरान बांधायचे.
हम्म. हम्म.
आणि न्हाणी असता, न्हाणी पावसात, मग त्याच्यात रका भरपूर असता.
न्हाणी म्हणजे आंघोळ करूची?
आंघोळ करता पाणी म्हणजे आता आपले गिजर फिजर झाले हो, आम्ही आता आता पण आम्ही न्हाणीच करतो म्हणजे कोकणात.
तापवत.
हा,
हम्म.
तर त्याच्यात ना खोल पाडायचा आणि पेटती आग असता त्याच्यात ह्यो अक्को तो मुडो ठेवायचो आणि त्याच्यावर रका वाढायची आधी आणि नंतर ते निकारे असतात ते निकारे टाकायचे आणि अर्ध तास ठेवायचो.
हम्म. हम्म.
आणि ती पानावरची जळाक लागली काय थोड्या टायमात काढायचो आणि बाजूक ठेवायचो आणि थंड झालो काय तो उघडायचो.
हम्म.
आणि ते म्हणजे टोपात शिजवायचे ना असे मासे, म्हणजे जुनी लोक असे मासे म्हणजे ते कित्या करीत माहिती या, तेल बिल नाही होता फोडणेक घालू अगोदर, गरीब स्थिती होती, असे शिजवले काय ते बरे.
नाही. रकियात शिजव. हम्म. हम्म. बरे.
हा, सगळ्या झंझट ना. पत्रावळीत मुंबुरटो म्हणतात त्याका, मुंबुरटो.
मुंबरटो.
हा, आता ह्या घालतोय थोडा खोबरा, आणि खोबरा लय माशांका घालूचाच नसता, थोडासा घालूचा.
थोडासा घालूचा असत.
हा, जास्त गोडूस गोडूस लागतो, त्याच्यामुळे थोडा खोबरा घालायचा. कढी करूची असली तर, म्हणजे 10 माणसांका कढी करूची असली तर एक नारळ घालायचं.
चला तर मग आज.
आता आता असला कोण करणार ना, आता तळून भाजून खातात मासे, सगळ्याक तेल लागता. त्या वक्तात जुनी लोक तेलाशिवाय खाय मनान ती शरीरान धरधाकट होती. आता बघलं किती रोग वाढले होते, तेलानेच वाढले होते.
हो.
ऐकलं तुमका सांगान सुद्धा पटाचा नाही अरे, आमका कुळ्यातच काढतला सांगाक गेलो काय, पण आपला सांगतोय की ते जुन्या माणसांची आठवण म्हणून.
होय तर. आजीचो बटू.
हा
चला तर मग आज आपण बघणार आहोत काय कसले मासे?
हा, बांगड्याचे मुंबुरटो.
मुंबुरटो. मुंबुरटो म्हणजे मुंमरातले मासे.
हा हा हा, मुंबरातले मासे, त्याका मुंबुरटो म्हणतो.
ही कोकणातली रेसिपी आहे जुनी. तर आज माझी मावशी ही रेसिपी दाखवणार आहे.
या सगळा आता ना पाटो असता पाटो, अगं आता आपले मिक्सर झाले, ह्या सगळा पाट्यावर वाटायचा आणि कोकमा नाही वाटायची, बाकीचा सगळा वाटायचा आणि त्या माशांका लावायचा आणि कोकमा अशीच घालायची आणि मीठ घालायचं आणि तिचा एक हे करून पत्रावळीवर ठेवायचा. पण या गलगलीत वाटू का या पाट्यावर, आता कोण पाट्यावर वाटतात म्हणा.
आता हे पाट्यावर वाटणार का मिक्सरवर?
आता हे सर पाटो नाही म्हणून मी मिक्सरवर वाटतलंय.
ओके.
पाटो असल्यावर पाट्यावरच वाटलं असतंय, कारण तितके व्यायाम झाले असते.
काय झालेस ते?
व्यायाम शरीराचे, चटणी वाटणं व्यायामच असतं.
व्यायाम. आता जिममध्ये जातात.
आता जिम मध्ये जातो पैसेवाल्या ना.
बघ,
असे दोर काढायचे.
हे कुंब्याचे दोर काढतायत ना बांधायला.
हा, कोमियाचे दोर.
मग अशी पानं आणली, त्याचे दोर आहेत ते.
हे हे बघ,
त्या
पानांच्या पत्रावळी करायच्या आणि दोराने बांधायच्या.
अशा तुला आता पत्रळ दाखवते मी. पत्र हे बघ, असे ह्याचे दोर काढायचे.
लाईट नाही ना,
नाही.
थांब जरा, येईल आता.
लाईट नाही ना.
नाही.
याचे दोर काढले ना या काट्यांचे.
हा, ते काट्यांचे दोर काढले.
आणि हे काय करते?
ही पत्रावळी लावायला. पत्रावळी म्हणजे सगळी पानं लावणार ताटासारखी.
ती पत्रावळी लावताना
आणि हा वांडर काय करतोय?
वांडर मोबाईल बघतोय.
ए वांडरा.
तू
<laughs> हे खाल्लीच नाही अजून करवंदा?
आंबट लागतात.
मस्त आहेत.
हे ना कोवळे आहेत म्हणून ते येत नाही, जून जर असले ना. हे बघ,
आम्ही ते कोंब आलेले आहे तोडून आणले समोरच, पुढे गेलोच नाही.
हे बघ, हा हे बघ असे येतात. हे बघ, हे बघ, हे साल गेलं आणि हे त्याचं दोर राहिलं.
हे रशीच्या ऐवजी कुंब्याचे दोर.
दोर कुमियाचे दोर. हे जळत नाही लवकर.
नॅचरल रशी.
अगोदर हे बघ, हे बघ, अगोदर कुमियाचे दोरच काढून त्याचे पत्रावळी, मी आता पत्रावळी दाखवते तुला.
एकाच झाडावर. आणि याची पत्रावळ्या करणार.
हे बघ,
पत्रावळी मग धूप बरा.
हे तर काढायचे हिर, ओले हिर काय काढायचे, सुके हिर काढले ना तर ते खाताना तुटून जेवणात येऊ शकतात, म्हणून ओले काढायचे.
मग हे दुसऱ्यांच्या झाडांचे काढायचे.
लोकांच्या शेजाऱ्यांच्या झाडाचे चोरायचे.
<laughs>
आमच्या ते आम्ही काय त्यांच्या परड्यात जाऊक नाही होय की नाही.
आमच्या परड्यात दिले.
हा
पुरे झाले एवढे.
असे ते हिरा सुके सुक्याचे हिरा सुके ते
पाऊस पण येतोय.
सुके ओ सुके तुटतले नाही मध्ये खाताना.
बघ, नाही तुटाचे मोडा नाही मोडाचे.
पाऊस पण पडायला सुरुवात झाली आहे आणि वातावरण एकदम भारी झालंय.
बघ मी आणि झालं काय तू माका सांगतो
मस्त पैकी.
अगे खाताना गावठी तोंडात.
नाही गावाचे, तू काळजी करू नको,
काळजी करू नको.
आमच्या झाडाला एकच आंबा लागलाय
काय मग बोंबलत बसणार रे.
ए
पहिल्याच वर्षी. थांब,
म्हणून मी ओले काढलंय. मी पहिले तसे तर गेले
ए
होय आलो, थांब. एक आंबा आलाय तो दाखवतो.
एक आंबा.
दादानी नाही आमका सगळा शिकवले नी बाबा, देऊळ बांधाक शिकवले नी काय तर ह्या कोलियाचो वाडो नाही गो आका, आका तुका पण ना
बघ कॉलेजचं वाडो बांधले ना हे ते होते ते नाही, हे खोपी होते दोन ढोरांचे ना.
चिटकोबावर बांधत.
बर
दे गो.
काय झालं बांधून काय मग खाली एक भेत आणि वरते ते धावळं हे सोडतात चुडता ना, आणि त्याच्यावर एक भेत.
लाईट गेली गेवा.
मग अशी खोबरा किसताना
ते नंतर ना मग काय ते मला काय मग मी त्या मला काय कळायचं नाही ना, मला म्हणजे जा सरडो घेऊन ये जा. अरे देवा, आता सरडो कसं धरून आणू मी? हो मी दादा, मी सरडो कसं तर आता हे बांध कसे म्हणतात, सरड्यान कसे बांधणार? हा म्हणले सरड गो
सडो
सडो.
ते कपडे काढ
पाऊस इलो, पाऊस.
तर सरड मग ते ग ह्याच
सडो सडो.
हे सडो ना एक असं म्हणजे गेचूक कसं कसं ना तसं ते ना काय करायचे माहिती आहे, ते बाहेरून असे आतमध्ये खोचायचे आणि मग आतून आपण दोर घालून द्यायचं का ते
होय तेव्हा म्हणजे रिगवून.
हा
ओढून घेणार.
हे फाटत गो हे.
वरना
हे सुईसारखा.
हे फाटत पाना.
पाना कोवळी येतली.
कशी बघ
नाही नाही, ह्यो हिरकोच चुकीचो हा.
आता पत्रावळी लावायचं काम चालू केलंय.
इकडे दे माझ्या रे.
पत्रावळी कित्या लावक एक किराव खंय ना तर पाना कशी विरगाळतली ना, म्हणून अशी पत्रावळ लावू खंय.
केळीची पाना घालूया तू दोन.
केळीची पाना नको सांग.
ते काय पाकूया ना हे काय
हे काय?
बाजूकच.
हो हय ठेव मग घालूया.
हा वरती घालूया गो, वरती घालूया.
भुतूत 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 म्हणजे त्या
हा भुतूत घालूया.
हय ठेव बघ, सुकत सुकत आतमध्ये घालूया मग.
चांगली एका जागेवर रावतली.
थांब बाबू
तू बस, तू मोबाईल बघ जा. अरे तू मोबाईल बघ जा.
शूटिंग करूक देणार नाही ना. बँडेज बोको.
तू दे ना ह्या करून.
ये रे.
चांगला किती वया
चांगलं कशाला?
चांगला नाही तर बावा होय ना.
बावा होया.
जुनं.
इथे भेट नाही शिवरा.
थांब थांब देतो जरा, थांब बस तू.
ते हिर ना सुके हिर मोडा ह्या जाणार नसते.
अगे सुके ही काढतलच होती.
हा ऐते ऐते काप कुटू कुटू मोडा होय.
आमका काय वाडी म्हणजे पान व्हायचं का लांब जाऊक नको ना रे.
ते काय एकच आहे, एक गेलं काय संपले.
हा
हे एकच पान आहे ना.
गोड
गडगडता गडगडता. तू खा, तू काय खातोय?
काकडी.
कर.
काकडी खालस?
चॉकलेट.
चॉकलेट.
चॉकलेट कोणी दिला?
मामा.
हा त्याचे तासाने मोडून दे. दे अक्को दे तो मी मोडतले. हे असे ना हातान मोडा होय, ते ओले हिर मोडणत नाही ना.
ओले मोडणार नाही मग आता भुतू केळीचा पान घालतलो तर काही विषय नाही, म्हणजे
म्हणजे विषय नाही.
हे बघ, हे बघ, असे अशी पत्रावळ लावायची.
भुतूत काय जाऊचे नाही.
मी लावते ती बघ हा.
हा हे दोन लागतले पत्रावळी आका ऐकलं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा आणि Vivek Amdaskar Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही अगोदर पावसाळ्यात अशी पत्रावळी लावत नाही गो. आणि साराची, फणसाची आणि कुंबियाची नाही, कुंबियाची नाही, कुंबियाची फणसाची पत्रावळी लावतो.
व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
दादा आमचे आमका बाई सगळा शिकवल्या, लाट काढूक शिकवल्या निया.
परत तरी बघितलेलं.